नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते.
षटतिला एकादशीची काय आहे कथा जाणून घेऊया या व्हिडिओमधून. धार्मिक मान्यतेनुसार एकदा नारद मुनी भगवान विष्णूंच्या निवासस्थानी वैकुंठाला पोहोचले. तेथे त्यांनी भगवान विष्णूंना षटतिला एकादशी व्रताचे महत्त्व विचारले. नारदजींच्या विनंतीनुसार भगवान विष्णूंनी सांगितले की प्राचीन काळी एका ब्राह्मणाची पत्नी पृथ्वीवर राहत होती. तिच्या पतीचा मृत्यू झाला होता. ती माझी खूप मोठी भक्त होती आणि माझी भक्तिभावाने पूजा करत होती. एकदा तिने महिनाभर उपवास करून माझी पूजा केली. व्रताच्या प्रभावामुळे तिचे शरीर शुद्ध झाले, परंतु तिने ब्राह्मण आणि देवांसाठी कधीही अन्नदान केले नाही. म्हणून मला वाटले की ही स्त्री वैकुंठामध्ये राहूनही अतृप्त राहील. म्हणून एके दिवशी मी स्वतः तिच्याकडे भिक्षा मागायला गेलो. भिक्षा मागितल्यावर तिने मातीचा एक गोळा उचलून माझ्या हातावर ठेवला. मी ते वस्तुमान घेतले आणि माझ्या निवासस्थानी परतलो. काही वेळाने ती शरीर सोडून माझ्या जगात आली. येथे तिला एक झोपडी आणि आंब्याचे झाड सापडले. रिकामी झोपडी पाहून ती घाबरत माझ्याकडे आली आणि म्हणाली, मी एक धर्माभिमानी आहे, मग मला रिकामी झोपडी का मिळाली? मग मी तिला सांगितले की अन्नदान न केल्याने आणि मला मातीचा ढेकूळ दिल्याने हे घडले. तेव्हा मी तिला सांगितले की जेव्हा देवता तुला भेटायला येतात तेव्हा षटतिला एकादशीच्या व्रताचे नियम सांगत नाहीत, तोपर्यंत तू तुझे दार उघड. देवकन्येने सांगितलेल्या पद्धतीचे पालन करून स्त्रीनेही तेच केले आणि षटतिला एकादशीचे व्रत पाळले. उपवासाच्या प्रभावामुळे त्यांची झोपडी अन्न आणि पैशाने भरली होती. म्हणून हे नारद, या एकादशीचे व्रत करून तीळ आणि अन्नदान करणाऱ्याला मुक्ती आणि समृद्धी प्राप्त होते, हे खरे समजा. मित्रमैत्रिणींनो, कशी वाटली ही षटतिला एकादशीची कथा? आपल्याला आधी ही कथा माहीत होती का? कमेंट करून नक्की कळवा. आम्ही आपल्या कमेंटची वाट पाहतो. धन्यवाद. आणि मित्रमैत्रिणींनो, षटतिला एकादशीच्या दिवशी ही कथा नक्की वाचा किंवा श्रवण करा. नक्कीच शुभफलिते प्राप्त होतील आणि भगवान विष्णूंची आपल्यावर कृपादृष्टी राहील.
मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.